नमस्कार आर वी ट्वेंटी टू न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आज आहे तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि मी माझ्या शेतात मी होतो ना एकवीस बावीस खूप आभार येणार आहे तर आता बऱ्याच ठिकाणी पुरुषोत्तमपुरी माझा गाव तालुक्यात बऱ्याच ठिकाणी थेंब चालू होते आणि हे बघा आभार खूप आलेले पाहू शकता आणि पुन्हा आज अंदाज येणार आहे राज्यात आज देखील म्हणजे आज तेवीस तेवीस डिसेंबरला बऱ्याच ठिकाणी थोडाफार पाऊस पडणार आहे कुठं थेंब येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तेवीस चोवीस पंचवीसपर्यंत असंच वातावरण राहणार आहे ढगाळ वातावरण राहणार आहे कुठं तरी थेंब पडणार आहे कुठं पाऊस येईल पण लक्षायचं पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो वीट उत्पा वीट उत्पादकांना सांगू इच्छितो कांदा शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांची माका बाहेर पडलेली त्यांना सांगू इच्छितो कापूस ज्यांचा म बाहेर टाकलेला त्यांना सांगू इच्छितो ही सर्व सत्ता साठव दरम्यान राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे पुणे जिल्हा नगर जिल्हा सातारा सांगली संद कोकणपट्टी त्याच्यानंतर संगम संगमनेर संगमने नाशिक जिल्हा इकडं नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर संभाजीनगर शिर्डी कोपरगाव शिर्डी कोपरगाव त्याच्यानंतर बीड जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा सिंदखेड राजा बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा जळगाव जिल्हा ह्या भागामध्ये म्हणजे त्याच्यानंतर हिंगोली परभणी परभणी लातूर बीड नांदेड या परिसरामध्ये सांगायचं झालं तर सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान भाग बदलत पाऊस पा। पडणार आहे सर्वदूर पडणार नाही म्हणून हा अंदर लक्षात खास करून परत एक मेसेज कशा कशामुळे की राज्यामध्ये सांगायचं झालं तर की हा पाऊस म्हणजे या भागामध्ये पडणार आहे म्हणजे सव्वीस सत्तावीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत वातावरण राहणार आहे तीस तारखेपासून राज्यात परत थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून लक्षात पण राज्यात मात्र आता ह्या जवळपास आज उद्या म्हणजे तेवीस चोवीस डिसेंबर ढगाळ वातावरण राहणार आहे तुरळक ठिकाणी पाऊस देखील येईल दव देखील पडणार आहे द्राक्षबागदारांनी लक्षात घ्यायचं दव देखील पडणार आहे धुईचं वातावरण असणार आहे दिवसात देखील धुई असणारे म्हणून वेल वर्गीय याची काळजी येते पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान भाग बदलत या मधल्या पट्ट्यामध्ये मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात या पट्ट्यामध्ये पाऊस आहे सर्व दूर नाही पण पाऊस येणार आहे निश्चित ह्या अंदाज लागले जातात आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही तुमची काळजी घ्या खूप काय मोठा पाऊस नाही पण पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये धुया असणार आहे दव असणार आहे दव देखील असणार आहे म्हणून हे आनंद लक्षात द्यायचा अचानक वातावरणाबद्दल लगेच उद्या मेसेज देणार आहे पण राज्यात आज बऱ्याच ठिकाणी आपल्या नातेवाईकांचे फोन येतील आमच्या इथं थोडा पाऊस आला थेंब पडले म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा धन्यवाद